राज्य सरकारने चालू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची सर्वांनाच प्रतीक्षा होती आणि आता प्रतीक्षा संपली सुद्धा. पण जून महिन्याचा जो बारावा हप्ता आहे तो बऱ्याच लाडक्या बहिणींना अजूनही मिळाला नाहीये. हे पैसे लाडक्या बहिणींना का मिळाले नाही याची महत्त्वाची सात कारणं आहेत. नेमक्या कोणत्या कारणामुळे लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळालेला नाहीये हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र असून सुद्धा त्यांना पैसे आले नाहीयेत त्यांनी काय करायला पाहिजे, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना दर महिन्याला नियमितपणे मिळत राहतील, हे सुद्धा व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक जरी महत्त्वाची गोष्ट तुमच्याकडून राहून गेली तरी सुद्धा तुम्हाला या योजनेचा लाभ यापुढे बंद करण्यात येईल. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सरकारने स्पष्ट केलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार सहाशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि पाच जुलैपासून सर्व लाडक्या बहिणींना जूनचा जो बारावा हप्ता आहे तो मिळण्यास सुरुवात होईल. त्याप्रमाणे पाच तारखेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात सुद्धा झाली, परंतु जवळपास निम्म्या बहिणींना अजून सुद्धा पैसे आलेले नाहीयेत. यांना हे पैसे का नाही आले याची महत्त्वाची सात कारणं आहे. या कारणामुळे या लाडक्या बहिणींना जूनचा बारावा हप्ता आलेला नाहीये. सरकारच्या तिजोरीवर आता भार वाढत असल्याने सरकार आता कठोर पडताळणी करत आहे. लाडक्या बहिणींची सत्यता जाणून घेण्यासाठी सरकारने आता आयकर विभागाची सुद्धा मदत घेतली आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेची कसून तपासणी केली जात आहे. महत्त्वाच्या सात गोष्टींची तपासणी होते आणि याच कारणांमुळे तुम्हाला जूनचा हा हप्ता आलेला नाहीये. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. कारण सरकारने यापूर्वीच स्पष्ट केलं होतं की ही जी योजना आहे ती फक्त गरीब महिलांसाठी आहे. गरीब महिलाच फक्त या योजनेचा लाभ घेऊ शकतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या कुटुंबातली जर कोणतीही व्यक्ती आयकर भरत असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. ज्या व्यक्तीचं उत्पन्न जास्त असतं त्याला सरकारला टॅक्स द्यावा लागतो. जे लोक टॅक्स भरतात त्यांचे उत्पन्न साहजिकच जास्त असतं, म्हणूनच त्या कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. जूनचे पैसे न येण्याचं तिसरं कारण म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात किंवा उपक्रमात किंवा मंडळामध्ये भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक निवृत्ती वेतनाचा लाभ घेत आहे त्या कुटुंबातील महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ यापुढे मिळणार नाहीये. तुमच्या घरातील व्यक्ती जर सरकारी नोकरीवर असेल किंवा नोकरी संपल्यावर त्याला पेन्शन मिळत असेल तर तुम्ही सुद्धा या योजनेसाठी पात्र नाहीये. पण जर तुमच्या घरातील व्यक्ती कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सरकारी विभागामध्ये कामाला असेल आणि त्याचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असेल तर मात्र तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात.
लाडकी बहीण योजनेचे दरमहा पंधराशे रुपये तुम्हाला नक्की मिळतील. पात्र असून सुद्धा जर तुम्हाला जूनचा हप्ता आलेला नाहीये तर तुम्हाला महत्त्वाची दोन कामं करायची आहेत, म्हणजे तुमचा लाभ बंद होणार नाही. पैसे न येण्याचं चौथं कारण म्हणजे शासनाच्या ज्या इतर योजना आहे या योजनांचा जर तुम्ही आधीपासून लाभ घेत असाल तर त्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता आता बंद करण्यात येणार आहे. किंवा तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जर माजी आमदार, माजी खासदार असेल तर या कारणाने सुद्धा तुमचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष जर तुमच्या घरातील व्यक्ती आहे तर त्यामुळे सुद्धा तुमचे पैसे आले नाहीये. जून महिन्याचा बारावा हप्ता न मिळण्याचं शेवटचं कारण म्हणजे तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या नावावर ट्रॅक्टर सोडून इतर चार चाकी वाहनांची नोंद असेल तर तुम्हाला आतापासून या योजनेचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. आता पैसे न येण्याची ही जी मी सात कारणं सांगितलेली आहे यामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तातडीने ही दोन महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहेत. ही महत्त्वाची दोन कामं जर तुम्ही केली नाहीत तर मात्र यापुढे तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यामध्ये जमा होणार नाही. सर्वात महत्त्वाचं पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे बँकेची ई के वाय सी. एक जुलैपासून बँकांनी नवीन नियम काढलेले आहेत की तुमच्या खात्यामध्ये जर देवाणघेवाण नसेल तर दरवर्षी तुम्हाला बँकेची ई के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. तुमचं खातं कोणत्याही बँकेमध्ये जरी असेल, स्टेट बँक इंडियामध्ये असू दे, महाराष्ट्र बँकेमध्ये असू दे, पोस्ट ऑफिस बँकेमध्ये असू दे किंवा कोणत्याही खाजगी बँकेमध्ये असू दे, तरी सुद्धा तुम्हाला बँकेची ई के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. तुम्ही जर बँकेची ई के वाय सी नाही केली तर तुमचं बँक खातं बंद करण्यात येतं. जर तुमचं बँकेचं खातं चालूच नसेल तर सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे कसं जमा करेल? त्यामुळे तुम्ही एकदा बँकेमध्ये जाऊन चेक करून घ्या की तुमचं बँक खातं चालू आहे की नाही. तुमचं बँकेचं खातं चालू आहे आणि तरी सुद्धा जर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता आलेला नाहीये तर तुम्हाला दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे, ते पण मी सांगते. पण तुमचं जर बँक खातं बंद पडलेलं असेल तर बँकेमध्ये ई के वाय सी लगेच करून घ्या, म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो जूनचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर लगेच जमा होईल आणि यापुढे जे येणारे हप्ते आहेत त्यामध्ये सुद्धा काहीच अडचण होणार नाही. तुमचं बँक खातं चालू असून सुद्धा तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता आलेला नाहीये तर दुसरं महत्त्वाचं काम तुम्हाला हे करायचं आहे की तुमचं आधार कार्ड अपडेट आहे की नाही ते चेक करायचंय. तुम्ही बँकेच्या खात्याला जोडलेलं जे आधार कार्ड आहे ते जर दहा वर्षापूर्वी काढलेलं असेल तर ते अपडेट करणं गरजेचं आहे, कारण आधार कार्डाच्या बाबतीमध्ये सरकारने नवीन नियम काढलेले आहेत की दहा वर्षापूर्वीचे आधार कार्ड आता चालणार नाही. आधार कार्डवर असलेलं तुमचं नाव, जन्मतारीख, पत्ता हे बरोबर असणं सुद्धा आवश्यक आहे. तुमचं आधार कार्ड बँकेच्या खात्याला जोडलेलं असतं. आधार कार्ड जर बंद झालं तर बँकेतील व्यवहार सुद्धा थांबू शकतो. त्यामुळे तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. तुमच्या नावावर जर एकापेक्षा जास्त आधार कार्ड असतील, म्हणजेच एका नावावर जास्त आधार नंबर रजिस्टर असतील तर ते आधार कार्ड सुद्धा तुम्ही बंद करून घ्या.
सरकारने आधार कार्डवर नवीन नियम लागू केल्यामुळे त्याचा परिणाम थेट बँकेच्या खात्यावर सुद्धा होतोय. ज्या ज्या ठिकाणी आपलं आधार कार्ड दिलेलं आहे त्या त्या ठिकाणी तुमचे व्यवहार बंद होऊ शकतात. त्यामुळे तुमचं आधार कार्ड जर जुनं असेल, दहा वर्षापूर्वी काढलेलं असेल तर ते तुम्ही एकदा अपडेट करून घ्या. नाहीतर लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणं तर बंदच होईल, पण तुमचे बँकेमधले जे इतर व्यवहार आहे ते सुद्धा बंद होतील. तुमच्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा कमी आहे, तुमच्या कुटुंबातील जर एखादा व्यक्ती आयकरदाता नाहीये, तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी नोकरीवर नाहीये किंवा कुणालाही सरकारी पेन्शन मिळत नाहीये, तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती माजी आमदार किंवा खासदार नाहीये, तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीवर चारचाकी वाहन रजिस्टर नाहीये, तर लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. तुमचं जर बँक खातं चालू असेल, बँकेमधले व्यवहार हे व्यवस्थित चालू असतील, तुमचं आधार कार्ड सुद्धा व्यवस्थित अपडेट केलेलं आहे, तर तुम्हाला जोपर्यंत लाडकी बहीण योजना चालू आहे तोपर्यंत त्याचे जे पैसे आहेत ते शंभर टक्के मिळतीलच. सरकारने जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमामध्ये तुम्ही बसताय, पण तरी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये अजूनही लाडक्या बहिणीचा हप्ता जमा झालेला नाहीये, तर तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण तुम्ही सरकारचा कोणताही नियम मोडलेला नाहीये आणि योजनेसाठी पात्र सुद्धा आहात, तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे नक्की येतील. बँकेच्या काही टेक्निकल कारणांमुळे सुद्धा पैसे यायला थोडासा उशीर होत असतो, त्यामुळे काळजी करू नका. तुमचा जो जून महिन्याचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.